त्यांचं महत्त्व संपवायचं आहे. मी समजा सावंतवाडीचा आमदार म्हणून चार वेळा निवडून आलो असेल, माझं महत्त्व संपवायचं आहे. असे अनेक कट आहेत. पैशाचा पाऊस पाडला जातोय, अक्षरशः पाऊस पाडला जातोय, ही वस्तुस्थिती आहे. आणि आम्हाला पराभूत करण्यासाठी समजा मित्रत्वाची लढाई झाली असती तर काय असं पैशाची वाटप करण्याची गरजच नव्हती.
नारायण राणे साहेबांना
निश्चितपणे मी जे विधान केलेलं आहे, मी अत्यंत जबाबदारीने हे विधान केलेलं आहे. कारण आमच्या सर्वांचेच नेते राणेसाहेब आहेत आणि आपल्याला माहिती आहे की महाराष्ट्रामधली लोकसभेची परिस्थिती अत्यंत विपरीत होते. अनेक दिग्गज उमेदवार पराभूत झाले. अशा लाटेत सुद्धा आमच्या सिंधुदुर्गच्या जनतेने राणेसाहेबांना निवडून आणलं. म्हणजे रत्नागिरीचं लीड कापून सिंधुदुर्गने त्यांना लीड दिलं. एक लाख चाळीस हजारचं डेफिसिट होतं, ते कापून सिंधुदुर्गने चाळीस हजारचं लीड दिलं आणि आमची सीट विजयी झाली. त्यांची उच्ची, त्यांची इच्छा होती की इथं महायुती व्हावी, त्यांचं महत्त्व संपवायचं आहे. मी समजा सावंतवाडीचा आमदार म्हणून चार वेळा निवडून आलो असेल, माझं महत्त्व संपवायचं आहे. असे अनेक कट आहेत. निलेश साहेब मालवणमधून निवडून आले, असं दाखवायचं की जणू काय फक्त आम्हीच त्यांना निवडून आणलं म्हणून आम्ही आज विजयी होऊ शकलो. आणि हे दाखवण्यासाठी पैशाचा पाऊस पाडला जातोय, अक्षरशः पाऊस पाडला जातोय, ही वस्तुस्थिती आहे. आणि मग आम्ही सुद्धा विचार करायला लागतो की एवढं जर होतं तर मग आम्ही महायुती करून सर्व जे एवढं मोठं यश मिळवलं महाराष्ट्रामध्ये, त्याचं फलित काय? शेवटी तो मॅन्डेट हा लोकांनी दिलेला मॅन्डेट आहे की आम्ही महायुतीमध्ये एकत्र राहावं, महायुतीने चांगला कारभार जनतेसाठी करावं, हा लोकांनी दिलेला कौल आहे. आणि लोकांनी जो दिलेला कौल असतो त्याचा मान ठेवायलाच लागतो आणि त्याचा विसर जर कोणाला पडत असेल तर ते चुकीचं आहे, हेच मला या निमित्ताने सांगायचं आहे.
दीपकभाई दीपकभाई
कटाचा रोख कोणाकडे आहे? कटाचा रोख आहे तो तुमचा कोणाकडे?
मी आपल्याला स्पष्टपणे बोलून दाखवलं ना, महत्त्व संपवायचं आहे. आज राणे साहेबांनी सांगितलं होतं की इथं महायुती झाली पाहिजे, तर महायुती व्हायला पाहिजे होती आणि महायुतीसाठी आम्ही अत्यंत फ्लेक्झिबल होतो. द्याल तेवढ्या सीट घेऊन आम्ही लढवायला तयार होतो. कशाला? तर ज्या कार्यकर्त्यांनी आम्ही एकत्र काम केलं, एवढा मोठा विजय महाराष्ट्रामध्ये मिळवला, ते कार्यकर्ते एकत्र राहिले पाहिजे, ही इच्छा होती. आणि म्हणून आम्ही त्या ठिकाणी महायुती करण्याचा आणि आम्हाला पराभूत करण्यासाठी समजा मित्रत्वाची लढाई झाली असती तर काय असं पैशाची वाटप करण्याची गरजच नव्हतं. लोकांना पाहिजे त्यांना त्यांनी मतदान करून दे, काय गरज आहे एवढा मोठा खर्च करण्याची? लाखो रुपये जिथं उधळले जात आहेत, कोट्यवधी रुपये जिथं उधळले जात आहेत, तिथं हा प्रश्न निश्चितपणे होतो की हे सगळं चाललंय कशासाठी? एका माणसाच्या आग्रहासाठी, कोणाच्या तरी प्रतिष्ठे खोट्या प्रतिष्ठेसाठी तुम्ही झुंजवणार का कार्यकर्त्यांना आपापसात? हा मुळात प्रश्न आहे. आणि त्याच्यामुळे काही अपप्रवृत्ती सुद्धा बॅकडोरने आता एंट्री करण्याचा प्रयत्न करतायत नगरपालिकांमध्ये. मग ते पुढे नगरपालिकांचं कसं होणार? आमची असलेली एक शांततेची संस्कृती आहे ती कशी टिकणार? हा आमच्यासमोर असलेला सगळ्यात मोठा प्रश्न आहे.
दीपकभाई, अ, निलेशजींनी आता म्हटलं की आता रचला गेलेला कट हा भविष्यातला मोठा कट असू शकतो, असंही त्यांनी अ, एक शक्यता व्यक्त केलेली आहे किंवा एक.
मला एवढंच सांगायचं आहे की मी <clears throat> जिल्ह्यापुरतं मर्यादित बोललो आणि जिल्ह्यामध्ये मला जे जाणवलं की जिल्ह्यामध्ये असलेलं महत्त्व संपवलं पाहिजे अनेक लोकांचं, त्याच्यासाठी हा कट रचला गेला आहे. आणि याच्यामध्ये आम्ही तर सर्व कार्यकर्ते असे होतो की राणेसाहेब म्हणतील ते फायनल. राणेसाहेबांनी म्हटलं दोन सीट घ्या, तीन सीट घ्या, चार सीट घ्या, तरी आमची तयारी होती. एवढ्यापर्यंत आम्ही आमची तयारी मनाची केलेली होती. मग अशा परिस्थितीमध्ये राणेसाहेबांचा अपमान करण्याची काहीच आवश्यकता नव्हती. त्यांना विश्वासात का घेतलं गेलं नाही, का त्या या ठिकाणी महायुती झाली नाही, हा मुळात प्रश्न आहे. आणि रिस्पेक्टेबल आम्ही ऑफर दिलेल्या होत्या. त्याच्यामुळे मला असं वाटतं की ह्याच्या ह्या कटामधून जनतेने जागृत झालं पाहिजे आणि त्यांनी मतदान केलं पाहिजे आणि हा कट हाणून पाडला पाहिजे.
भाजप शिवसेनेला कुठेतरी संपवू पाहत आहे.
बघा, शेवटी असं आहे की सत्तेमध्ये आम्ही दोघंही आहोत आणि सत्ता दोघांमुळे आलेली आहे. ज्यावेळेला ही लढाई झाली त्यावेळेला मुख्यमंत्री तर एकनाथ शिंदे साहेबच होते, त्यांनी लीड घेऊन लढाई जिंकली. त्याच्यानंतर ते आजसुद्धा उपमुख्यमंत्री आहेत. तर शेवटी सगळ्यांनी एकत्र राहिलं पाहिजे. तुमच्या एका विशिष्ट भागातली लढाई आणि त्याच्यासाठी संपूर्ण महाराष्ट्राला ओलीस धरणं हे योग्य नाही असं मला वाटतं.
भाई, लखमराजे यांनी आज पत्रकार परिषद घेतली. त्यांनी म्हटलं की स्थानिक आमदार आहेत, ते तलाव विकायला निघालेले होते, त्याचबरोबर त्यांना कन्स्ट्रक्शन करायचं होतं त्या हॉटेलचं.
विकणार कसा हो? ते ते स्वतः युवराज आहेत, म्हणजे त्यांचं वय लहान आहे, आपण समजायला नावावरूनच युवराज आहे, त्याच्यामुळे युवराजासारखेच ते बोलले. पण नगरपालिकेची प्रॉपर्टी कोण विकू शकतो का? हे लहान मुलाला सुद्धा कळणार नाही. उलट त्यांनी ते तलाव आपल्या मालकीचा आहे म्हणून दावा घातलेला आहे नगरपालिकेवर, हॉस्पिटल आपल्या मालकीचं आहे असं दाखवून दावा घातला आहे सरकारवर. त्याच सरकारकडून मी त्यांना पन्नास टक्के जमीन देण्याचं सुद्धा त्यांनी दुसरं एक विधान केलं होतं की आपण एकही रुपया न घेता सही केली. आम्ही त्यांना कोट्यावधी रुपयाची जमीन सरकारच्या मालकीची त्यांच्या नावावर करून देण्याचा कॅबिनेटचा ठराव घेतला, तरी पण त्यांनी त्या जो एम ओ यू केला पाहिजे सरकारबरोबर त्याच्यामध्ये स्वतःच्या मर्जीप्रमाणे अटी घातल्या, ज्या अटी त्यांच्या कुटुंबातल्या इतर सदस्यांना मान्य नाही आणि त्याच्यामुळे पब्लिक इंटरेस्ट असून सुद्धा ते मल्टीस्पेशालिटी हॉस्पिटल होऊ शकलं नाही. तुम्हाला जर इंटरेस्ट नाही तर तुम्ही तलावावरचा दावा मागे घ्या. तलाव तसाच शाबूत राहायला पाहिजे. तलाव शाबूत राहायला पाहिजे ही सावंतवाडीच्या जनतेची मागणी आहे. कारण सावंतवाडीचं जसं एखाद्या व्यक्तीचं नाक असतं, त्या नाकाचं महत्त्व हे सावंतवाडी शहराच्या दृष्टीने मोती तलावाचं आहे आणि त्याच्यामुळे तो शाबूत राहायला पाहिजे. त्यांनी सांगितलेली प्रत्येक गोष्ट खोटी आहे. आम्ही एका मर्या राजघराण्याचा आदर राखून आजपर्यंत आम्ही त्यांच्याविरुद्ध काहीही बोललेलो नाही आहे. त्यांनी सुद्धा मुद्द्यावर बोलावं अशी माझी त्यांना विनंती आहे.